गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातून रेतीची अवैध वाहतूक करणारे 3 ट्रॅक्टर पोलिसांनी जप्त केले. या कारवाईत 8,06,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातून रेतीची अवैध वाहतूक केली जाणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. दरम्यान पोलिसांनी या मार्गावर सापळा रचून 3 ट्रॅक्टर जप्त केले. या कारवाईमुळे सडक अर्जुनी तालुक्यातील वाळू माफियांचे धाबे चांगलेच दणाणले आहे. मोठ्या प्रमाणात रेतीची अवैध वाहतूक सुरू असल्यामुळे गोंदिया जिल्हा प्रशासन ॲक्शन मोडवर आला आहे. 10 दिवसांपूर्वीच गोरेगाव तालुक्यात 5 टिप्परसह एक जेसीबी जप्त करण्यात आली होती. त्यानंतर सडक अर्जुनी तालुक्यात ही मोठी कारवाई केल्यानं रेती तस्करांचे धाबे दणाणले आहेत.